अगं दमके हात मारले पप्पा हे.
हाय हाय, कैसे हो सब? हाय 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 हाय, कशा आहात सगळेजण? Welcome to live सगळ्यांना. भावना बहिणो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? चहा पाणी, संध्याकाळचं जेवण वगैरे झालं का नाही? ओय दाजी, बोल लय गुडचं दाजी. बापरे बाप, काय खरं नाही. हाय, गाव कोणतं आहे ताई तुमचं? आमचं गाव का? जालना. ताई जेवले का? हो जेवले जा. तू जेवला का? ताई माझा आज बर्थडे आहे. ओके. अं, काय दिवाळी कधी झाली? दादा मी दिवाळी नाही बनवत. हां, थंडी वाजते ना खूप.
अरे आशू, हाय कर रे.
हाय.
हाय सगळ्यांना. बघा भावना बहिण, आशू गाणं खूप छान बोलतोय. ए आशू, ते गाणं बोलून दाव ना.
हा, बोलतो.
हा.
ये तूने क्या किया कि यूं अब मारा मारा मैं, चांद से बिछड़ा तारा मैं, दिल से इतना क्यों हारा मैं, ये तूने क्या किया, सारी दुनिया से जीत के मैं आया हूँ इधर, तेरे ए आगे मैं हारा किया, तुझे क्या पर मैं दिल का राज कहता हूँ, मैं जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया.
अं, आशू, ते मामा म्हणते तुझं नाव काय बाळा?
हम्म?
तुझं नाव?
अस्मक.
आसमक. भावना बहिणी, त्याचं नाव आसमक आहे बघा.
अस्मक. अजून एक गाणं आहे.
आसमक आहे आणि याचा आवाज एवढा सुंदर आहे ना, तुम्हाला काय सांगू, एवढं मस्त गाणं बोलतोय ना, लय छान गाणं बोलतोय. छान छान. Thank you दादा, आनंद दादा, thank you so much. Jalna किती अंतर आहे काय माहीत, मला नाही माहित आहे. चाळीस तीस चाळीस असं. हा बाळा, बोल गाणं.
लक समझाऊं मना दिली समझ नहीं पाता, मांगे तेरी खैरिया, सोना था तेरा मैं झूठा, रंग दो दिलों में झूठा, कैसे भुलाऊं दरिया, जा राजन राजन राजन.
वा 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 वा. वा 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 वा, काय भारी. आशू, तू कितवीला आहे रे?
तिसरीला आहे.
तिसरीला. भावंड बहिण बघा, आणि एवढा छान गाणं बोलतोय ना आशू, तुम्हाला काय सांगू, एक नंबर गाणं. त्याचा आवाज एवढा छान आहे ना, काय सांगू तुम्हाला, लय छान आहे आशूचा आवाज. पण भावंड बहिण, एकच हे बरं का, तो ह्यो आहे ना जेवतच नाही बघा. तुम्ही सगळ्यांनी सांगा त्याला, तुम्ही मामा मावशे सगळेजण आहेत त्याच्यावाले, तर तुम्ही सगळ्यांनी सांगा भावंड बहिण, त्याला जेवण कर म्हणून. तो फक्त मॅगी खातोय आणि गेम खूप खेळतोय फ्री फायर. तर प्लीज तुम्ही त्यांना सांगा, प्लीज प्लीज त्याला सांगा आशूला की आशू, गेम नको खेळायचं जाऊ फ्री फायर आणि जेवण कर जा. बघा कसा म्हणजे त्याला ना जेवणच करत नाही भावंड बहिण, लय वाळा पोरगा बघा. लाईक डन ताई, thank you दीप दादा. खूप छान सॉन्ग आहे बघ, ते बोलतात खूप छान सॉन्ग आहे म्हणे.
अजून एक सॉन्ग आहे.
Hello aunty, hi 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 hi. कशा आहात सगळेजण?
अशी तुला वाचता येते काय?
हा?
वाचता येते काही? इंग्लिश हे नाही येत.
हॅल हाय.
त्यो हे म्हणतोय, एक जण म्हणतोय फि ते एक जण म्हणतोय खेळू नको रे, गेम नको खेळू म्हणे. आ, कितने सुंदर हो. बघ तुला ते एक जण म्हणतोय तुले सुंदरस म्हणे. बघ आहे का? हा कोण आहे ताई? हा माझ्या बहिणीचा पोरगा आहे दादा. दादा, माझ्या बहिणीचा पोरगा आहे हा.
सगळ्यांना माहितीच असेल.
लाईक करा सगळेजण. Thank you so much. आज वातावरण छान आहे ताई लाईव्हचं. हो ना? अगं ताई, किती दिवस झाले लाईव्हला नाही आली. हो, नाही आले बघा. हेलो बेटा जी, कैसे हो? मैं ठीक बे हूँ बेटा जी, खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो बेटा जी, सौभाग्य.
अरे मैं तो बहुत अच्छा हूँ, बहुत.
<laughs> ओके ओके. अं, एक मिनिट हा. त्याची त्याची बहीण दाखवू का?
हा.
पिया दाखवू का?
पिया.
विपसना फॉर्म भरला का ताई? नाही भरला दादा. ते दाजी म्हणले ना जाऊ नका.
ए बघा, हे बघा माझी बहीण
हे बघा पिया. पिया, तुझं नाव काय आहे?
अक्षरा.
अक्षरा. तू कितीला आहे बाळा?
पहिलीला.
फर्स्टला आहे बघा ही फर्स्टला आहे, हा तिसरीला आहे बघा. बघा भावांनो बहिणो. खाना हो गया क्या बेटा जी? हाँ, मेरा खाना खो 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 गया का?
मेरा तो हो गया भाई. मेरा भी.
खूप दिवसांनी भेट झाली. Thank you. ए, आज आपने खाना क्या बनाया रे बोली?
बस.
भात बना, बिर्याणी बनवली बघा है का?
बिर्याणी. चिकन बिर्याणी.
आज इनके माँ ने बिरयानी बनाई है. मैंने बिरयानी की वीडियो बनाया है तो कल तुमको मैं सेंड कर दूंगी बिरयानी का वीडियो, है ना रे?
येस.
गुड न्यूज घरी बोलती काय आता? जेवण झालं का ताई? झालं झालं. तुम झालं का?
झालं झालं.
अ, तुला वाचता येते का नाही?
काय इंग्लिश मधून येते.
ये वाच. अरे देवा, हिंदीमध्ये ना, मराठीमध्ये नाही येत का?
गुड.
गुड बेटाजी तुला बोलते ते, गुड बेटाजी म्हणे.
लेट होती ती.
वा बेटाजी बिर्याणी, हा बिर्याणी खाई. किती गोड बाळ आहे. Thank you
लवकर लेट होतीस ना.
भावानो बहिणो. Okay okay. लेकरं कुणाचे आहेत? लेकरं माझ्या बहिणीचे आहेत.
किती बार सांगू भाई?
हा ताई, तुमच्या इकडे पाऊस आहे का? खूप मोठा पाऊस आहे दादा इकडं.
ले मग.
संगीत जेवण झालं का? हो, झालं झालं. तुमचं झालं का? झोपलात का एवढ्या लवकर तुम्ही? झोपा थांबा, झोप आली. आज मी बहिणीच्या इथे गेलो होतो आम्ही सगळेजण आणि मी खूप दमले भावांनो बहिणो, मग मी लगेच झोपले बघा. मला लय झोप येईल. मी जास्त वेळ लाईव्हला नाही राहणार आहे, थोडाच वेळ राहणार आहे, कारण की मला खूप झोप यायला लागली बघा. है ना आशू?
हा.
ते मला लाईक करा सगळे. ए आशू, लाईक करा मला सगळं.
लाईक करा
सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
हा बघा ही आशू. आता आशूची माय पण खोलणार आहे बघा I D.
Mummy पण खोलणार माझी.
हा, आणि मम्मी पण व्हिडिओ बनणार आहे त्याच्यावाली मस्तपैकी. आम्हीच खोलून देणार तिला, कारण की अं, तिचं लय चाललं होतं की अकाउंट खोल, अकाउंट.
फर्स्ट व्हिडिओ तुम्हाला ताईचीच येणार.
बघा काय म्हणते, फर्स्ट व्हिडिओ तुम्हाला ताईची पाठवणार. वा वा वा. मला लय कंटाळा आला भावना बहिण, मला लय झोप यायली. हो, उद्यापासून रोज लाईव्ह येईन, पण मला थोडा टाइम द्या. मी आठ वाजताच लाईव्ह येईन आता, नऊ वाजता लाईव्ह येणार नाही, कारण की नऊ वाजता खूप उशीर होतोय आणि मी आता लवकरच येणार आहे उद्यापासून. सॉरी सगळ्यांना बरं का. आणि चला बाय बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी काळजी.
Good bye,
Bye bye, take.
take care.